नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. लोकसत्ताचा 78वा वर्धापन दिन होता आणि त्या निमित्तानं प्रमुख पाहुणे, प्रमुख वक्ते किंवा जे काय म्हणायचे ते म्हणा, कोणाला बोलवलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांना. सुनेत्राताईंच्या विरोधातला अतिशय काय म्हणता येईल त्याला चूक वेळी लिहिलेला अस्थायी असा अग्रलेख इतका भोवला आणि ते पाप लपवण्यासाठी म्हणून, म्हणजे बूंद से गई सो हौद से नहीं आती, ते जी म्हण आहे तसं ती जी सगळी ज्या पद्धतीने इज्जत घालून घेतली होती लोकसत्तांनी आणि त्या पापाचं प्रायश्चित्त घेण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बोलवलं आणि वरती पुन्हा मखलाशी अशी केली की नेहमीच आपण त्यांना कसं बोलवतो. बरं, खरं तर त्यांना बोलवलं, त्यांना जे काय बोलू द्यायचं ते बोलू द्यायचं होतं, ते ठीक होतं, पण काहीच कारण नसताना नको तिथे थुंकणे असं जे असतं ना, पान खाऊन थुंकायची जी सवय असते, पिंक टाकायची एक फुकटची. आता अमेरिकेमध्ये कशा निवडणुका आहेत आणि अमेरिकेतल्या निवडणुकांमध्ये ट्रम्पला जर हरवायचा असेल तर भाजपने तिथं जाऊन निवडणूक लढवावी, म्हणजे काही ट्रम्प हरू शकतो, त्याच्याशिवाय काही ते हरेल असं वाटत नाही, कारण भाजप प्रत्येक ठिकाणी जिंकतो. त्यांचं वाक्य आहे, लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी त्यांच्याच वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून देवेंद्र फडणवीस यांना बोलवल्याच्या नंतर प्रास्ताविक करत असताना अशी फुकटची पिंक टाकून घेतलेली आहे. आता त्याला उत्तर म्हणून ज्या पद्धतीने <clears throat> Devendra Fadnavis यांनी शांतपणे 2-3 वाक्यामध्ये गिरीश कुबेर यांची जी इज्जत काढलेली आहे ना, ती अगदी अफलातून आहे. कॉपीराईटचा मुद्दा असल्यामुळे आम्ही तो सगळा व्हिडिओ इथं दाखवू शकत नाही, उपलब्ध आहे, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा. ते म्हणाले की भाजपने तिथे जाऊन अमेरिकेत जाऊन निवडणूक लढवणे ह्याच्यापेक्षा गिरीश कुबेर यांनी 2-4 अग्रलेख लिहावेत, त्यांना जर परिणाम झाला नाही तर मग आम्ही निवडणूक लढवायचा विचार करू. दुसरा जो टोला देवेंद्र फडणवीस यांनी शांतपणे मारला आणि त्याचं काहीही उत्तर गिरीश कुबेरांना देता आलेलं नाही. सुनेत्रा पवार यांच्यावरती जो अग्रलेख लिहिला किंवा हग्रलेख म्हणतो आम्ही तर त्याला उत्तर म्हणून भाजपच्या प्रवक्त्यांनी जो लेख दिलेला होता लोकसत्ताकडे, त्याचं अजूनही प्रकार तो प्रसिद्ध झालेला नाही.
जो जो चिमटा देवेंद्र फडणवीस यांनी काढला, लोकसत्तेची परंपरा पाहता ते हा लेख छापतील अशी मी आशा करतो. आता इतकं शाली जोडीतलं मारल्याच्या नंतर काहीतरी तर लाज वाटायला पाहिजे होती त्या वर्तमानपत्राला आणि त्याच्या संपादकाला. ती आहे की नाही ते तुम्ही ठरवा, तो मुद्दा वेगळा. मुद्दा मूळ असा आहे की जेव्हा एखादं वर्तमानपत्र अशा पद्धतीची भूमिका घेतं जी बऱ्याचदा वस्तुस्थितीला पण धरून नसते, कायमस्वरूपी खोटारडेपणा करायचा. मी तुम्हाला ह्यांचा अजून एक खोटारडेपणा सांगतो. म्हणजे खरं तर आता जे बोलले ते कळायला काही दिवस जावे लागतात, म्हणून मी तुम्हाला जुनं सांगतो. करोनाच्या काळामध्ये प्रत्यक्ष लोकांच्या हातामध्ये म्हणजे खिशात पैसे द्या अशी मागणी करणारे हे वर्तमानपत्र. निर्मला सीतारामन तेव्हा त्यांनी संसदेमध्ये ठामपणे असं सांगितलं होतं की ज्या पद्धतीची कामं संरचनांची मोठ्या प्रमाणात केली जाते त्याच्यात केलेली गुंतवणूक ही जास्त परतावा देते. सरळ डायरेक्ट कोणाच्या खिशात दिलेले पैसे हे चलनात येत नाहीत आणि त्याचा परतावा मिळत नाही. अर्थशास्त्राची भाषा ज्यांना बारकाव्यानं कळेल ती ह्याच्यावरती अजून जे काही उपलब्ध मजकूर आहे तुम्ही तो वाचून घ्या. मी थोडंसं ढोबळ मानानं करून सांगतो ते. म्हणजे जर कोणाला एखाद्याला सरळ 10,000ची मदत केली तर ते पैसे लवकर संपून जातील, पण तुम्ही त्याला 10,000च्या बदल्यामध्ये त्याच्या उत्पन्नाचं साधन रोजगाराचं व्हावं असं जर काही उपलब्ध करून दिलं तर त्याला जास्त पैसे त्याच्यातून मिळतात. साधी गोष्ट आहे. आणि हे सगळे लोक लोकसत्ता सगट परदेशामध्ये कोरोनानं कसा हाहाकार झालेला आहे, किती मृत्यू झालेले आहेत आणि त्या तुलनेमध्ये मग त्याच्याशी तुलना केली तर भारतामध्ये कितीतरी मृत्यू होतील. भारताची सगळे सांगत होते भारताची अर्थव्यवस्था चौपट होणार. चौपट म्हणजे त्या अर्थाने चौपट, प्रत्यक्षात ती चौपट म्हणजे 4 नंबरवरती आली अशी होऊन बसली. काय ह्यांचे सगळे विश्लेषण होते. आजही नोटबंदीच्या नावाने कडाकडा बोटं मोडतात. कुठलाही तुम्ही लेख काढा, त्या नोटबंदीवरती काही ना काहीतरी 2010 वर्ष उलटलेत, पण ह्यांचं दुखणं काय अजून, म्हणजे नोटबंदीची दशकपूर्ती व्हायला लागली पण ह्यांच्या टीकेची काय ते संपायला तयार नाही. किंवा तुम्हाला मी अजून एक मुद्दा सांगतो, हे सगळे लोक ज्या पद्धतीने टीका करत होते, म्हणजे आधी त्या म्हणजे वल्लभभाई पटेलांचं मोठं स्मारक जेव्हा उभं राहिलं होतं, हे सगळे ते पंटर सगळे जे यूट्यूबर आहेत ना, ज्यांचे नावं मी घेत नाही, परदेशी बसून मूळचे भारतातले आता परदेशी बसून भारताच्या नावाने जे बोंबा मारत होते आणि ह्या सगळ्यांनी असं सांगितलं होतं, त्याच्यामध्ये लोकसत्ता पण आलं. हे म्हणजे जेव्हा स्मारकं किंवा ही पर्यटन स्थळं जेव्हा उभे केल्या गेली तेव्हा ते कसं सगळं खड्ड्यात जाणार, म्हणजे आर्थिकदृष्ट्या कसं परवडणार नाही. त्याच पद्धतीनं काशी विश्वनाथ कॉरिडॉर असो किंवा अयोध्येला आता वाढलेली गर्दी असो, या सगळ्याच्या बाबतीत कुंभमेळा, महाकुंभ, ह्या सगळ्याच्या बाबतीतली ह्यांची तुम्ही मतं बघा काय होती ते. समृद्धी महामार्ग, सगळ्या ठिकाणी म्हणजे पर्यटन स्थळं असो, धार्मिक स्थळं असो, आर्थिकदृष्ट्या केलेली काही पावलं उचललेली असोत नोटबंदीची, प्रत्येक वेळी किंवा संसदेची जी नवीन इमारत झाली, कोरोनाच्या काळातही तिचं बांधकाम चालू होतं, सगळ्या काळजी घेऊन ती इमारत झाली, त्या इमारतीमध्ये आता प्रत्यक्ष अधिवेशन सगळं सुरू झालेलं. ह्या सगळ्याच्या सुरुवातीला तुम्ही हे जे आत्ताचे लोकसत्ताचे संपादक ज्या पद्धतीनं बोलतायत, हे सगळे ह्यांच्या प्रत्येक प्रसंगातले ह्यांचे वक्तव्य, ह्यांचे व्हिडिओ, ह्यांच्या बातम्या, ह्यांचे लेख, ह्यांचे फीचर तुम्ही तपासून पहा, प्रत्येक गोष्ट ह्यांची खोटी ठरलेली आहे. कोरोनाच्या काळात आपली अर्थव्यवस्था सगळी डबघाईला आली आणि भारत मोडून पडला असं घडलं नाही. संसदेच्या सेंट्रल विस्टा इमारतीचा प्रचंड मोठा प्रकल्प अडचणीत सापडला असं घडलं नाही. नोटबंदीनंतर हाहाकार होईल असं काही घडलं नाही. प्रत्येक गोष्ट तुम्ही बघा, हे ज्या पद्धतीनं आरडाओरडा करत होते किंवा संरचनांच्या कामामध्ये पैसे गुंतवले म्हणून काहीतरी अडचण आली, उलट अशा पद्धतीचे पैसे गुंतवल्याचे फार मोठे फायदे आता दिसत आहे. हे सगळं दिसत आहे. भारतीय माणसांनी जी मोठी बाजारपेठ तयार केलेली, विकसित केलेली आहे, परदेशातला माल इथे, इथला माल बाहेरचा, आपले लोक पर्यटक म्हणून बाहेर जाणार, बाहेरचे इथे येणार, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कोरोनाच्या नंतर सगळ्या जगाची जी व्यवस्था बदलली, फार मोठ्या प्रमाणात सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय आमच्याकडे जो वाढेल असं कोणीच म्हणलेलं नव्हतं. हे सध्या जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या 78व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं बोलत असताना भाजप कोणाला जिंकूच देत नाही असं त्याच्यातलं त्यांचं एक वाक्य होतं संपादकांचं. जिंकू देत नाही म्हणजे त्याच्यामध्ये विरोधक जे नालायकपणा करायला ते तुम्ही कधी बोलणार? आत्ता जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, आम्ही त्याच्यावरती वारंवार व्हिडिओ केले. <clears throat> कितीतरी मतदारसंघ असे होते की ज्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये सत्ताधाऱ्याचे दुसरे मित्र पक्ष असलेलेच उभे राहिले, त्यांनी 2 नंबरचे मतं घेतले, त्यांच्यामध्ये एका अर्थाने लढत झाली आणि त्या तुलनेमध्ये महाविकास आघाडीची एकतर उपस्थित विड्रॉच केले, यांनी अर्जच काढून घेतले, हे निवडणूकच लढवायला तयार नाहीत आणि लढले तरी पूर्णपणे लढायला तयार नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना पराभव लाभला तर हे म्हणताना काय टोमणे मारणार लोकसत्ताचे संपादक? भारत काही कोणाला जिंकू देत नाही. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष मैदानामध्ये यायचंच नाही, तुम्ही बाहेरच म्हणजे तिकडं तिकडं पळून चाललेत आणि त्याच्यातल्या मैदानामध्ये न आलेले जे विरोधी पक्षाचे लोक आहेत त्यांच्यासाठी हे चिअर लीडर बनून बाहेर बसून आरडाओरडा करायला. अरे पण प्रत्यक्ष तुमचा जो कोणी खेळाडू आहे तो मैदानातच आलेला नाहीये ना, आणि जो आलेला आहे तो गाठलेला आहे.
किंवा आत्ता संसदेतली गोष्ट आहे, भाजप इतरांना जिंकू देत नाही असं जे लोकसत्ताचे संपादक म्हणतात त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. जिंकणं तर जाऊ द्या, आत्ता लोकसभेमध्ये ज्या पद्धतीची वायात अशी बडबड राहुल गांधींनी केली, मी तुम्हाला अजूनही आव्हान देतो, तुम्ही कोणीही ज्यांच्याकडे वेळ आहे आणि थोडा पेशन्स आहे त्यांनी ते टीव्ही पाहत बसा. त्या टीव्हीवरती राहुल गांधींनी काही मुद्देसूदपणे बोलले का ते तपासा आणि त्याला उत्तर म्हणून ज्या पद्धतीने ट्रेजरी बेंचेसवरून म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या विभागातून तिकडून ज्या पद्धतीची सणसणीत उत्तरं आली त्याची ह्यांच्याकडे काही प्रत्युत्तर आहे का, त्याला उत्तर द्यायला का, तुम्ही तपासून पहा. आम्ही काही त्याच्यामध्ये वेगळं सांगायची गरज नाही. हे ज्यांची बाजू घ्यायला लागलेत, मी म्हणलं ना की ते निर्भय बनववाले मागं म्हणले होते की वरात सज्ज आहे, वराडी नटलेले आहेत, वाजंत्री लावलेली आहे, घोडा सजलेला आहे, पण ते नवरदेवच येऊन बसलेलं नाही आणि तो नवरदेव काही यायला तयार नाही. जोकसत्ताचे जे संपादक आहेत ह्यांच्यासारख्यांचं कसं होऊन बसलेले माहिती आहे का, ह्यांना खूप हौस आहे की त्या नवरदेवाने येऊन बसावं, नंतर मग आम्ही वरात काढून म्हणतात त्याच्या पुढे नाचू. ते नवरदेव यायला तयार नाही. आणि हे मात्र बोंब कोणाला मारणार की सत्ताधाऱ्यांचे तिकडे जी वरात जोरात निघालेली आहे ते असं म्हणणार की हे आमची वरात निघू देत नाही. अरे तुमचा नवरदेवच तयार नाहीये, तुमचा घोडाच बसलेला आहे, नाही तर तुमच्याकडे ज्या काही अडचणी आहेत त्या सरायलाच तयार नाही. आणि उरलं सुरलं म्हणजे आता जसं चंद्रपूरमध्ये घडलं तसं तुमचे सोकाळ तथाकथित इंडिया आघाडी जी काही विस्कळीत झाली आणि कोण कुठं चाललंय तेच कळायला मार्ग नाही. आणि तुम्ही शिव्या कोणाला द्यायला लागलात, आरोप कोणाला करायला, भाजपवरती. लोकसत्ताच्या संपादकांनी सुनेत्रा पवारांवरती जो अग्रलेख लिहून पाप केलं त्याची पुण्याई देवेंद्र फडणवीसच्या व्याख्यानानं काही होणार नाही. पण त्यांचा तसा भ्रम असेल तर त्यांना तसं वाटायचं, त्यांना त्यांचा अधिकार आहे. त्यांनी अजून एखाद 2-3 अग्रलेख हा जे काही करायचे त्यांच्या वर्तमानपत्रावरती त्यांनी ते करावेत. पण त्यांनी भाजपच्या प्रवक्त्याचा लेख मात्र छापलेला नाही, हा जो आक्षेप घेतलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी. बघूयात त्याचं हे प्रत्यक्ष कृतीतून काय उत्तर देतात. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.